शेतकरी मित्रांनो नमस्कार. मागील त्याला सोलर पंप योजनेअंतर्गत भरपूरसा शेतकरी अजून देखील company निवडलेली नाही आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना ज्यावेळेस नवीन कंपनीचा कोटा उपलब्ध होतो अशा वेळेस त्यांना समजून येत नाही, ज्यावेळेस समज त्यावेळेस कोटा संपून गेलेला असतो. तर यासाठी आपण आज हा खास लवकर व्हिडिओ बनतो आहे, जेणेकरून जे शेतकरी अजून देखील पेंडिंग आहेत, जवळजवळ दोन दोन तीन तीन चार चार वर्षावर झालं काय काय शेतकरी पेमेंट करून अजून देखील त्यांना कंपनीचा कोटा उपलब्ध झालेला माहीत झाला नाही, यासाठी आजचा हा व्हिडिओ लवकर बनतो आहे, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओचा फायदा होईल व तुम्ही लवकरात लवकर company निवडू शकता. आज मागील त्याला सोलर पंप योजनेअंतर्गत भरपूर अशा जुन्या कंपनीचा नवीन कोटा उपलब्ध होणार आहेत. मागच्या वेळेस काय झालं, ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार चोवीसमध्ये पेमेंट केले होतं अशा शेतकऱ्यांना company निवडण्याचे ऑप्शन येत होते व त्यांनाच कंपनी दिसत होते. ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार पंचवीसमध्ये पेमेंट केलं होतं अशा शेतकऱ्यांना कंपन्या दिसत नव्हत्या. कोटा उपलब्ध होता पण कंपन्या दिसत नव्हत्या. आज सर्वसकट जे जे शेतकऱ्यांनी पेमेंट केले अशा सर्व शेतकऱ्यांना कंपन्या दिसणार आहेत. त्यामुळे तुम्ही देखील आज दिवसभर company चेक करता की कुठली company येते, कधी येते, दहा दहा पंधरा पंधरा मिनिटाला. दुसरी गोष्ट म्हणजे company कधी येते आम्हाला समजत नाही. जर आम्हाला समजलं तर लगेच तुम्हाला सांगितलं असतं, परंतु एवढं समजते का दिवसभरात company येणार आहे. त्यामुळे तुम्ही देखील सतत चेक करणं फार गरजेचं आहे, कारण की जास्तीत जास्त कोटा पंचवीस ते वीस मिनटं राहतो आहे. त्यामुळे प्रत्येक वेळी व्हिडिओ करून अपलोड करणं होत नाही. जोपर्यंत आम्ही व्हिडिओ अपलोड करू तोपर्यंत company निघून जात असते. त्यामुळं मी माझ्या व्हॉट्सअप ग्रुपवरती ज्यावेळेस company येते त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मी कंपनीची लिस्टचा स्क्रीनशॉट काढून शेअर करत असतो, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना फायदा होईल. तर तुम्ही देखील अजून देखील company निवड नसेल तर माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला company आल्यानंतर मी लगेच स्क्रीनशॉट शेअर शेअर करतो व तुम्ही देखील कंपन्या निवडू शकता. मित्रांनो, अतिशय अशी महत्त्वाची माहिती आहे. तुमच्यासोबत देखील जे शेतकऱ्यांनी आता आतापर्यंत company निवडून नसेल तर अशा शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायला लावा. नक्कीच तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून नक्कीच फायदा होणार आहे, जेणेकरून तुम्ही company निवडू शकता. अतिशय कमी कोटा उपलब्ध होतो आहे, लवकरात लवकर कोटा संपून जातो आहे, त्यामुळे तुम्हाला कोटा भेटत नाही. तर मित्रांनो, जे जे शेतकरी अजून देखील company निवडण्यापासून पेंडिंग आहेत अशा शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना नक्कीच आज दिवसभरातून company निवडण्यास मदत होईल. मित्रांनो, तर अशा प्रकारे अतिशय महत्त्वाची अशी माहिती होती. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.